दळवी साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये सरांना एक विनंती केली की परदेशामध्ये फिरायला जाण्यापेक्षा पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आपण निश्चित जावं आणि तोच पांडुरंग या ठिकाणी विद्यालय परिवाराच्या वतीने सरांना भेट देण्यात येत आहे.
आमच्या संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नितीन भाऊ ठाकरे, तसेच शोभाताई बोरस्ते, भागवत बाबा बोरस्ते, शिवाजी आप्पा गडाख, जगन्नाथ निंबाळकर, दिलीप दळवी साहेब, डीबी अण्णा मोगल, नंदू काका बनकर, तसंच शिवा पाटील सुरसे, की जेव्हा 23/9/92 पासून या संस्थेमध्ये सेवेत असताना अनेक चढ उतार अनुभवायला मिळाले. तत्पूर्वी आईवडिलांचा एक आदर्श त्यांनी सांगितला की तुला शिकावं लागेल, जर शिकला नाही तर उपयोग नाही आणि तुला शेतीच करावी लागेल. आणि हा ध्यास घेऊन अभ्यासाला सुरुवात केली, पास होत होत गेलो, ग्रॅज्युएट झालो. घ्यायचं तर इंग्लिशच विषय घ्यायचा, इंग्लिश विषयाची आवड होती. इंग्लिश विषयामुळे एक समाजामध्ये आणि शाळांमध्ये त्यावेळेची डिमांड होती आणि निश्चितच इंग्लिशचा शिक्षक असल्यामुळं आमचे बंधू अण्णासाहेब शिंदे यांच्या प्रयत्नानं मी मराठा विद्या प्रसारक संस्थेमध्ये जॉईन झालो. आम्ही तिघं पहिल्यांदा माणसाला जीवनामध्ये सर्वात जास्त प्रेम करणारी आई असते आणि आईनंतर प्रेम करणारं दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे आज हा प्रत्येकाचाच अनुभव असतो, ती त्यांची अर्धांगिनी, आणि तेही भाग्य माझ्या वाट्याला लाभलं.
खास येवल्याहून उपस्थित असलेले आपले संचालक नंदकुमारजी बनकर, तसेच आपल्या महिला संचालिका शोभाताई बोरस्ते, भागवत बाबा बोरस्ते, आपले सेवक संचालक निंबाळकर सर, मंचावर बसलेले शिवा पाटील सुराशी, आपलं रायते साहेब DYSP सूत्रसंचालकांनी त्यांचं चुकीचं नाव घेतलं आणि ते तिथं लिहिलं रायते साहेब, प्रभाकरजी रायते आणि जगन्नाथ पाटील ढोबळे, ज्ञानेश्वरजी इकडे, साहेबराव पाटील रिटायरमेंट या ठिकाणी झाली ते अण्णासाहेब शिंदे, त्यांच्या परिवारावर प्रेम करणारे त्यांचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, हितचिंतक, तसेच मला या ठिकाणी वनसगाव, निफाड आणि या पंचक्रोशातून बरेच जण उपस्थित आहेत, सर्वच मान्यवर, विशेषतः या संस्थेमध्ये खरं त्यांनी जे काम केले, या शाखेमध्ये काम केलं, त्या शाखेचे उपमुख्याध्यापक त्यांचे सर्व शिंदे सरांचं प्रमोशन झालं. ज्यावेळेस ते मुख्याध्यापक प्रमोशन होतं त्यावेळेस त्यांना निश्चित निफाड तालुक्यातला माणूस असल्यामुळे तालुक्यात कुठेतरी सेवा करावी अशी त्यांची अपेक्षा या ठिकाणी निश्चित होती.
अरुण माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय म्हाळसाकोरे येथे कार्यरत असणारे प्राचार्य एस के शिंदे सर यांच्या सेवापूर्तीच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे सन्माननीय सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, संस्थेचे उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, त्याचबरोबर गडा एक चांगल्या पद्धतीचं कार्यकाळ व्यतीत झाल्यानंतर आज सरांचा जो काही सेवापूर्तीचा कार्यक्रम इथं होतोय त्याला अतिशय उत्साहाने सर्वजण इथं उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने 111 112 वर्ष संस्थेला सुरू होऊन झालेली आहे आणि या जर आपण बघितलं तर 511 शाखांच्या या पसाऱ्यामध्ये जवळपास 2,30,000पेक्षा जास्त विद्यार्थी काम करत आहे आणि सगळ्या प्रकारचं शिक्षण आपण देण्याचा इथं काम करतोय. आपल्याकडे मेडिकल, इंजिनिअरिंग सगळं आहे. मग सभापती महोदयांनी सांगितलं की या सर्व ठिकाणी संस्थेने मोठी प्रगती येत्या 3 वर्षामध्ये मागच्या केलेली आहे आणि तिप्पट विद्यार्थी संख्याची प्रवेश क्षमता केल्यानंतर सुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये ॲडमिशन करता लोकांची गर्दी असते. याचं कारण आपण त्याच्यावर जे काही काम करतो त्याच्यामध्ये पारदर्शकता आणि क्वालिटी एज्युकेशन ज्याला म्हणता येईल तसं काम चालू आहे. त्याच्यामुळे आपलं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, पॉलिटेक्निक असेल, या सगळ्या ठिकाणी आपण विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढवून सुद्धा तिथं अजूनही प्रवेशाकरता लोकांची झुंबड उडालेली असते. आपलं पॉलिटेक्निक तर या
अधिकारी, सहकारी, कर्मचारी, स्नेही व हितचिंतक या सर्वांचे आभार. सेवानिवृत्त होणारे आदरणीय श्री शिंदे सर आणि मॅडम यांचे कुटुंबीय आणि उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींनो आणि सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांचे देखील आभार. आजचा हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी व भावनिक वातावरणात पार पडला.